नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला खूपच उपयोगी अशा काही टिप्स दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आपली पहिली टिप ती म्हणजे अशा प्रकारच्या बबल पेपरसाठी. अशा प्रकारचे बबल पेपर आपल्याला बऱ्याच पॅकिंगमध्ये मिळत असतात. तर असे हे बबल पेपर आपण कशा प्रकारे उपयोगात आणायचे ते आता तुम्हाला मी दाखवणार आहे. याचा खूप छान असा उपयोग आपण इथे करणार आहोत. त्यासाठी हा पेपर अगोदर अशा पद्धतीने सेट करून घेऊया. आता इथे मी एक काचेची पाण्याची बॉटल घेतलेली आहे. या बॉटलला आपल्याला पॅक करण्यासाठी या पेपरचा वापर करायचा आहे. अशा प्रकारच्या काचेच्या बॉटल आपल्याला प्रवासात कुठे घेऊन जायचे असतील तर ते इकडे तिकडे धडकल्यामुळे फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे या बबल पेपरच्या अशा पद्धतीने या बॉटलला पॅक करण्यासाठी वापर इथे आपण करत आहोत. आता हा पेपर आपण या बॉटलला अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे आणि नंतर सेलोटेपने तो पॅक करून घ्यायचा आहे. त्यामुळे या बॉटलला लावलेला हा पेपर निघणार नाही. आता ही बॉटल अशा पद्धतीने तुम्हाला मी हलवूनही दाखवते. अशा प्रकारे ती व्यवस्थित राहते आणि तुमच्याकडे सुद्धा असे बबल पेपर असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करा. आपली आता पुढची टीप आहे ती म्हणजे चाकूसाठी आहे. चाकू जुना झाला की तसेच त्याच्या दररोजच्या वापरामुळे चाकूची धार निघून जाते. अशा वेळी चाकूची धार पुन्हा एकदा आणण्यासाठी कशाचा वापर करायचा ते बघूया. त्यासाठी येथे मी तारेची घासणी घेतली. तर आता ही तारेची घासणी आपण चाकूला धार लावण्यासाठी कशा पद्धतीने वापरायची ते बघूया. त्यासाठी हा चाकू आपण या पद्धतीने या तारेच्या घासणीवरती ठेवायचा आहे आणि ज्याप्रमाणे आपण फळे कट करतो त्याप्रमाणे आपल्याला या घासणीवरती हा चाकू असा घासून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तारेच्या घासणीचा वापर करून चाकूला धार लावून घेतलेली आहे. तारेच्या घासणीने घासल्यामुळे चाकू सुद्धा आपला स्वच्छ होऊन जातो. त्यामुळे तुम्ही सुद्धा चाकूला धार लावण्यासाठी तारेच्या घासणीचा असा वापर नक्कीच करा. आता मी तुम्हाला खराब झालेला मिक्सर कशा प्रकारे सोप्या पद्धतीने स्वच्छ करायचा आहे ते दाखवणार आहे. धूळ पडून हा मिक्सर खूप तेलकट आणि चिकट झालेला आहे. असा तेलकट चिकट झालेला मिक्सर आपण कशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने स्वच्छ करायचा ते आता आपण बघणार आहोत. या पद्धतीने हा मिक्सर असा वरच्या बाजूने आणि बाजूने थोडा थोडा खराब झालेला आहे. त्यासाठी मिक्सर स्वच्छ करण्यासाठी इथे आपल्याला एक सोल्युशन तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस आपण काढून घेऊया. आता याच्यामध्येच आपल्याला डिश लिक्विड घालायचं आहे. इथे अंदाजे मी अर्धा चमचाभर डिश लिक्विड घेत आहे. हे सर्व साहित्य तुम्ही तुमच्या मिक्सरच्या खराब झालेल्या प्रमाणावरती कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये आता मी थोडासा बेकिंग सोडा घालून थोडंसं पाणी घालून घेत आहे. पाणी घालून झाले की आपल्याला आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघाल अशा प्रकारचं सोल्युशन आपण बनवलंय. हे सोल्युशन आपण आता कशा प्रकारे वापरायचं ते सुद्धा बघूया. आता हे सोल्युशन हाताच्या साहाय्याने मिक्सरच्या सर्व बाजूने व्यवस्थित असं लावायचं आहे. वरच्या बाजूने इथे लावून घ्यायचंय. अशा प्रकारे सोल्युशन मिक्सरला लावून झाल्यानंतर हा मिक्सर आपण असेच पाच मिनिटांसाठी ठेवायचा आहे. मिक्सरला सोल्युशन लावून झाल्यानंतर पाच मिनिट झालेले आहेत. पाच मिनिटांनंतर आता आपल्याला हा मिक्सर घासून घ्यायचा आहे. घासण्यासाठी येथे मी स्क्रबरचा वापर करणार आहे. या प्रकारे या स्क्रबरचा वापर करून अगदी वरच्या वरी अलगद हाताने आपल्याला हा मिक्सर बाजूने घासून घ्यायचा आहे. बाजूने घासून झाले की आता वरच्या बाजूने तो आपल्याला घासायचा आहे. त्यासाठी इथे मी चाकूला या पद्धतीने कापड लावून तो स्वच्छ करून घेत आहे. मिक्सरची जी वरची बाजू आहे ती आपल्याला घासणीने व्यवस्थित घासता येत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने चाकू आणि कापडाचा वापर करून ते आपल्याला स्वच्छ असं करून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या बाजूला सुद्धा याच पद्धतीने चाकू आणि कापडाचा वापर करून ते आपल्याला स्वच्छ करायचं आहे. हा मिक्सर आता आपला घासून झाल्यानंतर तो आपल्याला आता स्वच्छ सुद्धा करायचा आहे. स्वच्छ करण्यासाठी येथे मी पाण्याचा वापर न करता कापडाचा वापर करणार आहे.
त्यासाठी येथे मी एक सुकं कापड घेऊन हा मिक्सर सर्व बाजूने व्यवस्थित पुसून घेत आहे. आता हेच कापड आपण थोडंसं ओलं करून त्या ओल्या कापडाने आपल्याला हा मिक्सर पुन्हा एकदा व्यवस्थित पुसायचा आहे. या प्रकारे हा मिक्सर आपला सर्व बाजूने व्यवस्थित पुसून झाल्यावरती तुम्हाला आता हा दाखवते किती स्वच्छ झालेला आहे. अगदी नव्यासारखी चमक मिक्सरवरती आलेली आहे. त्यामुळे तुमच्याकडील सुद्धा मिक्सर जर अशा प्रकारे खराब झालेला असेल तर ही सोपी पद्धत मिक्सर स्वच्छ करण्यासाठी तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. टीप आहे ती म्हणजे हिरव्या मिरच्यांसाठी आहे. या हिरव्या मिरच्या आपण कशा प्रकारे स्टोअर करायच्या आहेत ते बघणार आहोत. या मिरच्या स्टोअर करण्यासाठी कुठली ट्रिक करायची आहे ते बघणार आहोत. येथे या मिरच्या तुम्ही बघू शकता अशा प्रकारे खराब झालेल्या असतात, त्या आपण बाजूला काढून घ्यायच्या आहेत. या मिरच्या मी अगोदर पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता या मिरचीचे आपण देठ काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिरचीचे देठ काढल्यामुळे मिरची जास्तीत जास्त दिवस टिकण्यास मदत होते. त्यामुळे नेहमी मिरची अशा प्रकारे बाजारातून आणल्यानंतर त्याचे देठ काढून नंतरच ती स्टोअर करावी. खूप जास्तीत जास्त दिवस ती टिकते. सर्व मिरच्यांचे आपण देठ इथे काढून घेत आहोत आणि खराब मिरच्याही बाजूला काढायच्या आहेत. सर्व मिरच्यांची देठ इथे काढून झालेली आहेत. अशा प्रकारे मिरच्या तुम्ही नक्की स्टोअर करा. आता या मिरच्या आपण कशामध्ये स्टोअर करायच्या आहे ते बघूया. आता या मिरच्या स्टोअर करण्यासाठी येथे मी एक काचेची भरणी घेतलेली आहे. काचेच्या भरणीमध्ये आपण या मिरच्या स्टोअर करायच्या आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला एक टिश्यू पेपर घालायचा आहे. त्यासाठी येथे मी एक टिश्यू पेपर घेतलेला आहे. टिश्यू पेपर घातल्यामुळे मिरचीला जो काही ओलसरपणा येणार आहे तो निघून जाणार आहे. त्यामुळे नेहमी अशा प्रकारे मिरच्या स्टोअर करत असताना त्याच्या खाली अशा प्रकारे टिश्यू पेपर घालावा. सर्व मिरच्या आपण आता भरणीमध्ये भरून घेऊया. अशा प्रकारे येथे मी सर्व मिरच्या भरणीमध्ये भरून घेतलेल्या आहेत. अगदी पटापट इथे सर्व मिरच्या भरून झालेल्या आहेत. आता या भरणीला आपण वरून झाकण लावून घेऊया. अशा प्रकारे मिरचीचे देठ काढून ती काचेच्या भरणीत भरून आपण ती फ्रीजमध्ये स्टोअर करावी. त्यामुळे ती अगदी पंधरा ते वीस दिवस जसेच्या तसे टिकते. पाण्याच्या या प्लॅस्टिकच्या बॉटलपासून खूप सुंदर अशी एक वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे जर अशी बॉटल असेल तर तुम्ही सुद्धा याचा असा वापर नक्कीच करून बघा. आता आपल्याला या बॉटलचा जो वरचा स्टिकर आहे तो काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा स्टिकर खूप सहज निघतो. त्याला आपण या पद्धतीने काढायचा आहे. स्टिकर काढून झाल्यानंतर आपल्याला आता ही बॉटल कट करून घ्यायची आहे. कट करण्यासाठी येथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. थोडासा गरम करून या पद्धतीने आपल्याला वरचा भाग कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बॉटल मी कट करून घेतलेली आहे. आता आपण ही बॉटल व्यवस्थितपणे कट करून घ्यायची आहे. त्यासाठी येथे मी कैचीचा वापर करणार आहे. कैचीने आपण या पद्धतीने वरच्या बाजूने व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे. बॉटल कट करून झालेली आहे. आता आपल्याला ही बॉटल डेकोरेट करायची आहे. त्यासाठी येथे मी याला कलर करणार आहे. कलर करण्यासाठी ॲक्रेलिक येलो कलर घेतलेला आहे. तो कलर आपण बाहेरच्या बाजूने या पद्धतीने बॉटलला लावून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने बॉटलला मी कलर करून घेत आहे. तुम्हाला ब्रशचा वापर करायचा नसेल तर तुम्ही स्पॉन्जचाही वापर करू शकता, त्याने सुद्धा आपण या पद्धतीने कलर करू शकतो. अशा पद्धतीने बॉटलला कलर करून झालेला आहे. कलर आता आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर सुकलेला आहे. आता आपल्याला याला आणखीन थोडासा एक वेगळा कलर करायचा आहे. त्यासाठी येथे मी ग्रीन कलर घेतलेला आहे. ग्रीन कलरने वरच्या बाजूला आपण थोडासा कलर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला तो कलर करून घ्यायचा आहे. पूर्णपणे कलर करायचा नाही. अशा पद्धतीने वरच्या बाजूस आपण हा ग्रीन कलर करून घ्यायचा आहे. कलर करून झालेला आहे. कलर करून झाल्यानंतर आता आपल्याला कलर पूर्णपणे सुकवून घ्यायचा आहे. कलर सुकल्यानंतर आता इथे मी ब्लॅक कलर घेतलेला आहे. आता छोट्या साईजच्या ब्रशने आपण याच्या ज्या लाईन आहेत त्याच्यामध्ये हा ब्लॅक कलर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने याच्यामध्ये या सर्व लाईन मी करून घेत आहे. अशा प्रकारच्या प्लॅस्टिकच्या बॉटल तुमच्याकडे सुद्धा असतील तर वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही त्या वापरू शकता. असेच काही युजफुल व्हिडिओज मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. आता ब्लॅक कलर करून झालेला आहे. आता हा कलर सुकल्यानंतर याचा उपयोग आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. कलर सुकलेला आहे. आता याचा उपयोग आपण काय आणि कसा करायचा आहे ते बघूया. आता इथे मी माती घेतलेली आहे. माती आपण याच्यामध्ये भरून घ्यायची आहे. याचा मी प्लांटरसारखा वापर करणार आहे. याचा उपयोग तुम्ही चमच्याचं स्टँड किंवा पेनचं स्टँडसारखा सुद्धा करू शकता. आता याच्यामध्ये आता माती घालून झालेली आहे. येथे मी आता स्पायडर प्लांट घेतलेला आहे, ते आपण याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि वरून आणखीन थोडी माती घालायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जे झाड लावायचं आहे ते तुम्ही लावू शकता. येथे मनी प्लांटसुद्धा तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. पाण्याच्या बॉटलचा असा वापर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. अगदी थोडंसंच पाणी घालायचं आहे. अगोदर आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही. पाणी आता इथे आपण घालून घेतलेलं आहे. आता हा प्लांटर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे पाण्याच्या बॉटलचा वापर करून पायनॅपल सारखा दिसणारा हा प्लांटर येथे मी तयार करून घेतलेला आहे.